नमस्कार, मी सुनीता सकट, माणदेशी फा माणदेशी फाउंडेशनला मी गोटसखी म्हणून काम करते. आमच्या गावात गेल्या पाच महिन्यापूर्वी मी एका शेळीला सिमेंट्स भरलं होतं, तर त्या शेतकऱ्याकडे मी आलेले आहे. त्या ह्या मॅडम ह्यांचं नाव आहे Priyanka Kambale. तर ह्यांच्या शेळीला मी सिमेंट्स भरलं होतं आणि ते पिल्ला आता खूप छान झालेत. त्यासाठी मी सक्सेस स्टोरी घेण्यासाठी त्यांच्या शेताला आल्या. तर मॅडम, मी तुम्ही म्हणजे मी तुमच्या शेळ्यांना प्रत्येक वेळेस लसीकरण करते, मग लसीकरण करायच्या अगोदर तुमच्या शेळ्यांना काय फरक जाणवतो की आता काय जाणवतो की करायच्या अगोदर काय जाणवत होता?
लसीकरण करायच्या अगोदर आमच्या शेळ्यांची खूप हानी होत होती, कारण की आमच्या शेळ्यांना कोणतीच लस नसल्यामुळे आमच्या शेळ्या काही किती जर खायला चारलं किंवा काही बाहेरचं भरडा बिरडा चारला तरी पण त्या शेळ्यांच्या अंगावर कधीच त्यांच्या अशी ही दिसून आलेली नाही. पण आता जसे लसीकरण केलेलं आहे तेव्हापासून शेळ्या आमच्या गुटगुटीत आहेत आणि चांगल्याही आहेत. आता तापाची ही त्यांना साथ कोणतीच येत नाही. लसीकरण त्यांना वेळेवर करून घेतो आम्ही. सुनीता मॅडमचे आम्ही खूप खूप आभार आहे. सुनीता मॅडमचे असून च्या असून आम्ही माणदेशी फाउंडेशन फाउंडेशनचे खूप खूप आभार आहे.
धन्यवाद मॅडम.